नमस्कार, मी समाधान वनसाळे, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय हा अ, दिवा घाट आहे आणि हे अ, तुम्ही माऊली बघत आहात की एकदम उत्साहाने दिवा घाट चढत आहेत आणि कोणाकडे पण बघितलं तर कोणाकडे तर बघितलं तर आपल्याला अ, उ- उत्साहच दिसतोय, कुठं कोणी थकलेलं वाटत नाहीये. आणि जेवढी अ, बघताल तेवढी वारकरी जी आहे ती माऊली ते अ, वयाने जास्त आहेत तरी पण त्यांच्या अ, चेहऱ्यावरती एकदम उत्साह दिसतोय. आणि इथं दुपारपर्यंत श्री ज्ञानेश्वर अ, महाराजांची पालखी सध्या या देवाघाटातून वर चढून इथं विसाव्या ठिकाणी थांबणार आहे. आणि अ, तुम्ही बघू शकता की हे अशा पद्धतीनं अ, व- वाढती रांग तुम्हाला दिसत आहे. आणि पलीकडल्या साईडला जे काय पुढं वाहनं आहेत, जे अ, पालखी आहेत आणि जे काय वारकरी आहेत माऊली, त्यांची जी काय अ, जे क- खाद्य खाद्य व्यवस्था असेल किंवा त्यांचं काय सामान असेल ते या गाडीने आहे आणि ह्या गाड्या पुढं पुन्हा पुढं जात आहेत आणि अ, जात आहे. आणि प- पोलीस प्रशासन जे आहे ते त्या गाड्या पूर्णपणे पुढं अ, पाठवतात, कारण की येणाऱ्या पालखीला अडथळा काय अ, होऊ नये हे त्यांचं असं आहे. तर अ, माऊली नमस्कार, कुठले?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर.
होय.
कधी आलात?
आता गेल्या मंगळवारी आलो इकडं प्रस्थानाच्या.
होय. आता ही क- किती किलोमीटरचा घाट चालला तुम्ही?
तरी दहा किलोमीटर झाला असेल, दहा पंधरा दहा मिनिट दहा किलोमीटर झाला असेल.
बर. काय पायावर काय दुखतात काय?
आता पाय दुखून काय माऊलीसाठी यायचं, पाय दुखून आता काय करायचं, काय पाय दुखतात म्हणून आता माऊली सांगायचं आहे बे.
बर
दुखणं काय करणं सगळं माऊलीपाशीच आहे, तिच्यावर सगळं सोपवलंय आम्ही माऊलीवरच, त्या आधारित चालतोय आम्ही.
बर. होय.
होय.
तुम्ही कुठले?
कोल्हापूरच.
कोल्हापूरचेच. किती ज- किती वर्ष झाले आता तुम्ही?
पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा आलाय? मग काय असं थकल्यासारखं वाटतंय काय?
नाही काय वाटत, आनंदात वाटतंय, गोड वाटतंय.
किती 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 जण आला तुम्ही?
आम्ही किती जण? ऐंशी आले.
ऐंशी जण आला तुम्ही.
होय.
तर अ, तुम्ही बघितलं की कुणालाही थकल्यासारखं वाटत नाहीये. बाबा कुठले?
मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा.
मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा. मोहोळमधले कुठले?
व सय्यद वरवडे.
सय्यद उरवडे.
वरवडे, हां.
बर बर. अ, क- किती किलोमीटर चाललाय आतापर्यंत तुम्ही?
हडपसरपासून आलो आहे आता.
हडपसर पासून चालत?
हां, चालेल चालेल.
किती वाजता निघाला तुम्ही?
दोन वाजता.
दोन वाजता.
हां.
आता तिथं चालत असताना एकदम सपाट आहे, आता इथं डो- डोंगरावर तुम्ही चालताय घाटातून वगैरे, काय पायवर दुखतात काय?
का काय नाही, निवांत जायचं, दमान जायचं, फक्त एवढं करायचं.
बर.
हां.
कसं वाटतंय आता माऊलींची पालखी थोड्याच वेळामध्ये म्हणजे अ, दुपारपर्यंत पोहोचेल वगैरे इथे?
पोचलेला आनंद वाटतो सारखा.
बर.
जीवाला वारी आली की पळा वाटतं इकडं.
अ, आपली अ, म- माऊलींची पालखी इथं येणार आहे आणि अ, तुम्ही थांबणार आहे का पुढं निघणार आहे तुम्ही?
नाही नाही, सासवडला थांबणार आम्ही.
बर, दर्शनावर घेणार आहे काय?
दर्शन जर रोजच्या रोज असतं, दर्शनचं काय नाही.
बर.
हो.
तर अशा पद्धतीनं लोक पायी वारी करतायत वगैरे असं आहे. आणि बऱ्याच काय गोष्टी आहेत. तर अजून आपण अ, काही लोक बसलेले आहेत, आजी इथं बसले आहेत, त्यांना आजींना विचारू, आजी आजीला कंठाळ वगैरे आलाय काय? काय पायवर दुखतात काय?
पाय बी काय दुखत आहे, माऊली आहे की मी ती आपणच चालवीच.
बर, होय.
होय.
आता एवढा घाट चालून आलाय वर तुम्ही म्हणून म्हटलं.
नाही आलो की.
किती वय किती आहे?
किती असं आता सत्तर सत्तर असेल, पंच्याहत्तर.
हा, सत्तर पंच्याहत्तर.
होय
मग आता घरी काम करताना वगैरे हा पाय वगैरे दुखत असतील वगैरे आहे काय?
होय होय.
पण आता हे वारी चालताना दुखतात काय?
नाही तेवढं दुखत.
बर,
याच वारीला पाच सहा वाऱ्या झाल्या की.
पाच सहा वारी झाल्या.
होय होय झाल्या झाल्या.
बर, किती जण आला तुम्ही?
आमचे ऐंशी ऐंशी नव्वद माणूस आहे.
ऐंशी नव्वद. कुठले?
कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये कुठले?
कोल्हापूर कुठेतरी फॅक्टरी ती कुंभी कसारी.
बर बर. आणि ब- कसं जेवणाचं वगैरे कुठं थांबायचं वगैरे काय आता?
त्या जेवण आता अजून पत्र पुण्यात होते.
हां,
आता आम्ही इथनं पुढं करून खायची.
कुठं कुठं कुठं
हा इकडं करून खायची वाटेला.
आता इथून कुठं इथून कुठं पुढं कुठं जाणार तुम्ही आता?
आता सासवडमध्ये जाणार.
सासवडमध्ये.
होय.
मग आता सासवडमध्ये एक दिवस थांबणार का निघणार लगेच तुम्ही?
दोन दिवस सासवडमध्ये, मग जेजुरी, मग फलटणमध्ये, मग करड वरड भेंडीगाव शिरगाव जाणार करेल.
बर बर. हां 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 हां. बरं, आपण पंढरपूरमध्ये कुठं परत?
आम्ही सोलापूर रोडला आहे.
सोलापूर रोडला,
होय, लांब तिकडे आहे, सांगोला रोड, सांगोला रोडला आहे.
सांगोला रोड. तर अ, माऊली अ, अ, सा- पंढरपूरमध्ये सांगोला रोडमध्ये ती थांबणार आहेत आणि कोल्हापूरवरून मग कमीत कमी ऐंशी लोक आलेले आहेत. अशा पद्धतीनं अ, हे माऊली अ, जास्त गर्दी होत आहे आणि अ, दुपारपर्यंत श्री ज्ञानेश्वर माऊलीची पालखी या विसावा अ, या ठिकाणी येऊन थांबणार आहे आणि नंतर इथून नंतर सासवडमध्ये जाणार आहे आणि सासवडमध्ये जाऊन अ, दोन दिवस अ, त्यांचा मुक्काम आहे, तिथून नंतर ते पंढरपूरच्या दिशेने निघणार आहेत.